नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचे पूर्णावतार मानले जातात आणि त्यांच्या शिकवणीत फक्त अध्यात्मच नव्हे तर भक्तांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी सोडवण्याचेही उपाय सापडतात. स्वामी समर्थांनी खूप पैसा मिळवण्यासाठी कोणतेही उपाय सांगितले आहेत हा प्रश्न केवळ भौतिक संपत्तीपुरतं मर्यादित नसतो. स्वामींच्या दृष्टिकोनातून संपत्ती म्हणजे लक्ष्मी असते आणि लक्ष्मी फक्त पैशाच्या स्वरूपातच नसून त्यात आरोग्य, समाधान, सुखी कुटुंब आणि चांगले विचार यांचाही समावेश असतो. म्हणूनच श्री स्वामी समर्थांकडून धनप्राप्तीसाठी जे मार्गदर्शन मिळते ते अधिक व्यापक आणि शाश्वत समाधान देणारे आहे. स्वामी समर्थ सर्वप्रथम भक्तांना हे समजावतात की कोणत्याही गोष्टीसाठी श्रद्धा आणि सबुरी या दोनच गोष्टी अनिवार्य आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार जो मनापासून नामस्मरण करतो त्याचा मी सांभाळ करतो. त्यामुळे कोणताही उपाय करताना सर्वप्रथम मनाला स्वच्छ करून श्रद्धेने श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करणे अत्यावश्यक ठरते. दररोज सकाळी आणि रात्री किमान एकशे आठ वेळा स्वामींचा नामजप केल्यास तो भक्ताच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि अडचणी दूर होऊ लागतात. नामस्मरण हे एक शक्तिशाली माध्यम आहे जे धनप्राप्तीच्या मार्गातील अडथळे दूर करण्यास मदत करते. स्वामी समर्थांनी दत्तात्रेय उपासनेचेही महत्त्व सांगितले आहे. ते स्वतः दत्तावतार असल्यामुळे गुरुवारी व्रत ठेवणे, पिवळ्या वस्त्रांचे पूजन करणे, गोड नैवेद्य दाखवणे आणि श्री दत्तात्रेयाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे हे उपाय फारच प्रभावी ठरतात. गुरुवारी संपूर्ण दिवस पवित्रता, उपवास आणि सेवाभाव यांसह घालविल्यास भक्तांच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. यासोबतच अन्नदान, विशेषतः गुरुवारी गरजू लोकांना अन्न वाटप तसेच गोरक्षणासाठी काही अन्नधान्य किंवा आर्थिक मदत करणे हे लक्ष्मीच्या कृपेसाठी स्वामी समर्थांनी सांगितलेले सोपे आणि प्रभावी उपाय आहेत. स्वामी समर्थ स्पष्टपणे सांगतात की अन्यायाने मिळवलेली संपत्ती टिकत नाही आणि ती दुःख देऊन जाते. त्यामुळे त्यांच्या उपदेशानुसार प्रामाणिक मार्गाने, कठोर परिश्रमाने मिळवलेला पैसाच टिकाऊ आणि लाभदायक असतो. कोणत्याही वाईट मार्गाने पैसा मिळवण्याची इच्छा ठेवल्यास लक्ष्मीही त्या घरात राहत नाही. त्यामुळे नीतिमत्ता, प्रामाणिकपणा आणि सात्विक विचारसरणी हे धनप्राप्तीचे खरे मार्ग आहेत, असे स्वामी समर्थ स्पष्ट करतात. हे मूल्य जर आपल्याला रुजले तर आपण आपल्या आयुष्यात फक्त पैसा मिळवणार नाही तर त्याच्यासोबत समाधान आणि शांतीही मिळवू. स्वामी समर्थांची एक महत्त्वाची शिकवण म्हणजे गुरुसेवा. त्यांचे म्हणणे आहे की गुरु हीच खरी लक्ष्मी आहे.
ज्याने गुरुच्या चरणांची सेवा केली त्याला कोणत्याही प्रकारची कमतरता राहत नाही. आपण जेव्हा सद्गुरू किंवा स्वामींच्या मंदिरात सेवा करतो, जसे जसे की मंदिराची साफसफाई, भजन, नामजप किंवा अन्नदान, तेव्हा आपण आपल्या कर्मांची शुद्धी करत असतो. हे कर्म शुद्ध झाल्यावरच लक्ष्मीचे आगमन होते. स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीसमोर बसून केवळ पंधरा मिनिट मनोभावे श्री स्वामी समर्थ नामस्मरण केल्यानेही अंतर्मनात बदल होतो आणि संधींचे दरवाजे उघडतात. आर्थिक अडचणी असल्यास स्वामी समर्थांच्या चरित्राचे वाचन म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृत याचा एक अध्याय दररोज वाचणे ही एक अत्यंत प्रभावी साधना आहे. विशेषतः संकटकाळात संकटमोचन अध्याय किंवा त्यांच्या चमत्कारिक कृपादृष्टीची उदाहरणं वाचल्याने आत्मबल वाढते आणि धनप्राप्तीसाठी योग्य निर्णय घेण्याचे बळ मिळते. गुरुवारी संपूर्ण सारामृत वाचणे किंवा घरात सामूहिक वाचन ठेवणे यामुळे घरात शांती, समाधान आणि समृद्धी येते. श्री स्वामी समर्थांनी घरात सकारात्मक वातावरण ठेवण्याचा आग्रह केला आहे. ते नेहमी सांगतात, ज्या घरात भांडण, अपवित्रता आणि वाईट शब्द असतात तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाहीत. म्हणून घरात दररोज दिवा लावणे, उदबत्ती लावणे, देवळात मंत्रोच्चार सुरू ठेवणे आणि रात्र झाल्यावर श्री स्वामी समर्थ म्हणत हा जप करत झोपणे या गोष्टींचा नियम पाळल्यास घरात शांततेचा वास होतो आणि लक्ष्मी व स्वतः येते. पैशाच्या प्राप्तीसाठी आपले मानसिक विचार सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात. स्वामी समर्थ सांगतात, ज्याच्या मनात भीती आहे त्याला मी मदत करू शकत नाही. म्हणून आपल्या मनात सदैव सकारात्मक विचार असले पाहिजे. मी श्रीमंत होईल, स्वामी समर्थ आहे, ते करतील अशा भावना मनात बाळगल्यास त्या भावना आकर्षणाचे केंद्र बनतात आणि त्यातून पैसे, संधी आणि योग्य निर्णय मिळतात. स्वामी समर्थांनी काही विशिष्ट मंत्रांचे उच्चारण धनप्राप्तीसाठी सांगितले आहे. ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र दररोज सकाळी एकवीस वेळा म्हटल्यास मानसिक भय निघून जाते आणि निर्णय क्षमता सुधारते. शिवाय श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजेच ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जेव्हा एखादी आर्थिक संधी हवी असेल तेव्हा शांत मनाने एकशे आठ वेळा म्हटल्यास ती संधी आपोआप दारात येते, असे अनुभव अनेक भक्तांनी घेतले आहेत. स्वामी समर्थांच्या आरतीचे दररोज पठण केल्यासही धनप्राप्तीच्या वाटा उघडतात. विशेषतः आरती स्वामी समर्थांची ही श्रद्धेने म्हणणे अत्यंत प्रभावी उपाय आहे. संपूर्ण संपूर्णपणे विचार केल्यास स्वामी समर्थांचे धनप्राप्तीसाठी सांगितलेले उप उपाय हे केवळ बाह्यकृतीत नाही तर अंतर्मनातील शुद्धतेचा आणि श्रद्धेचा परिणाम आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की जो मी आहे हे पूर्ण विश्वासाने मानतो त्याला मी सर्व काही देतो. पैसा, समाधान, आनंद आणि शांती. म्हणूनच खूप पैसा मिळवण्यासाठी फक्त उपायांची यादी पुरेशी नसून त्यामागे असलेली श्रद्धा, भक्ती आणि चांगले आचरण हेच खरे स्वामी समर्थांचे मार्ग आहेत.
अशा प्रकारे स्वामी समर्थांच्या शिकवणीवर आधारित उपाय नियमितपणे केल्यास कोणतीही आर्थिक अडचण टिकून राहत नाही आणि आयुष्यभर भरभराट, समाधान आणि स्थैर्य प्राप्त होते. तुम्ही ह्या गोष्टी केल्याने, तुमचं मन अंतःकरण शुद्ध ठेवल्याने तुम्ही धनप्राप्ती करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.